येत्या दसरा व दिवाळीनिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी मोफत सिलेंडर रिफिल उपक्रमासोबत बहिणींचा लाडका भाऊ हे अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आज काँग्रेस नेत्यांकडून पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. काँग्रेस प्रभारी संजय दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी होत आहे. प्रतिकूल परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो, शहरातील गरिबांच्या समस्यांची परिस्थितीची जाणीव मला आहे. एक सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून हिंदू धर्मातील दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वखर्चाने आपण योजना राबवणार असल्याची माहिती राजाभाऊ पातकर यांनी आजच्या पत्रकार परिषदेत दिली आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी ही योजना लागू असणार असून त्याअंतर्गत निराधार परित्यक्त्या घटस्फोटित झालेल्या महिलांना त्याचा थेट लाभ घेता येणार असल्याचे काँग्रेसचे कल्याण शहर जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रदेश सदस्य राजेश तिवारी आदी पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. या मोफत योजनेचा लाभ घेण्यासाठी संपर्क क्रमांक शहात्तर नव्याण्णव चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचावन्न ही हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. कल्याण पश्चिमेतील खडकपाडा येथील न्यूटेक डायग्नोस्टिक सेंटर आणि टिटवाळा गणेश मंदिरासमोरील कार्यालय मोहने या उपक्रमासाठी केंद्र सुरू करण्यात आले. या मोफत योजनेचा लाभ घेण्यासाठी संपर्क क्रमांक शहात्तर नव्याण्णव चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचावन्न हेल्पलाईन सुरू करण्यात आले. कल्याण पश्चिमेतील खडकपाडा येथील न्यूटेक डायग्नोस्टिक सेंटर आणि टिटवाळा गणेश मंदिरासमोरील कार्यालय मोहने या उपक्रमासाठी केंद्र सुरू करण्यात आले. संपर्क साधून गरजू निराधार महिलांना आवाहन करण्यात आलेले आहे.
योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन जी गोरगरीब परिस्थिती बघून, आताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा दृष् भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की मी आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार, म्हणजे कधीपर्यंत?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे आणि कोणत्या?
ही ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे.
कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते. अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे. टिटवाळ्यासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे दहा पैसे वीस पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये, अशा प्रकारची भूमिका.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.